कवठेगुलंद माळभाग, तालुका शिरोळ येथील श्री स्वामी समर्थ झेरॉक्स सेंटरजवळ सतीश कृष्णात मगदूम, वयवर्ष 36, राहणार सांगाव याचा मृतदेह आढळून आलाय. दारू पिऊन मयत झाल्याचं नोंद कुरुंदवाड पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत घटनास्थळी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सतीश कृष्णात मगदूम, वयवर्ष 36, राहणार मौजे सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर हा युवक कवठेगुलंद माळभागावरील एका हॉटेलात वेटरचे काम करत होता. दरम्यान रविवार दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी रात्रीच्या सुमारास हॉटेल लागत असलेल्या स्वामी समर्थ झेरॉक्स सेंटरजवळ सतीश दारू पिऊन मयत झाल्याचे आढळून आले आहे, अशी वर्दी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात स्वप्नील कुमार मगदूम यांनी दिली. यावरून घटनास्थळी कुरुंदवाड पोलीस ठाणे येऊन पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनास पाठवले. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल चव्हाण करत आहेत.